नमस्कार, आज आपण कधीच न पाहिलेल्या महत्त्वाच्या काही kitchen tips बघणार आहोत, ज्यामुळे तुमची दररोजची कामं तर सोपी होणारच आहेत, त्यासोबतच तुम्हाला पैशांची देखील बचत करता येईल आणि आता खास करून पावसाळ्यात देखील येणाऱ्या अडचणी देखील दूर होतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्र परिवारासोबत शेअर करा. तुमच्यासोबत असं कधी झालंय का की ऐनवेळी काडीपेटी चालत नाही, यामुळे आपल्या बऱ्याच काड्या वाया जातात, त्याचसोबत एमर्जन्सीमध्ये आपल्याला यामध्ये बराच वेळ द्यावा लागतो, अगदी चिडचिड झाल्यासारखं होतं, कारण की कितीही काड्या वेस्ट गेल्या तरी हे चालत नाही आणि आता काडीपेटीची तर गरज आहेच, पण हा प्रॉब्लेम येतो यामध्ये ओलसरपणा आल्यामुळे आणि खास करून तर पावसाळ्यात जास्त करून हे होतं किंवा आपला ओला हात लागल्यामुळे. तर त्यासाठी काडीपेटी देखील व्यवस्थित चालेल आणि अगदी आपलं घरही ऑर्गनाईज राहील. यासाठी खूपच महत्त्वाची टीप अशी की याचा आपण साईडचे दोन्ही भाग अशा प्रकारे काढून घेतलेले आहेत. आता माझ्याकडे काचेची ही छोटीशी बरणी होती, कॉफी पावडरची, इतर तुम्ही कोणतीही क्रीमची किंवा एखादी छोटी प्लास्टिकची जरी अशा प्रकारे बरणी वापरली तरी चालेल. बऱ्याच वेळा छोटीशी काडीपेटी इकडे तिकडे गेली की शोधाशोध करावी लागते, यामुळे कसं तुम्हाला शोधायची गरज नाही, अगदी घरही ऑर्गनाईज राहील. याला मी डबल टेपच्या मदतीने याला चिटकवलेला आहे, तुम्ही फेविकॉलने देखील चिटकू शकता पाहिजे त्या भागावरती आणि त्यानंतर वापरायला देखील खूप सोपं. नक्की ट्राय करा, आवडल्यास मित्र परिवारासोबत शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे काचेच्या वस्तूंसाठी. आता बघा, टिफिन बॅग असो किंवा कुठे आपल्याला अशा प्रकारच्या काचेच्या बरण्या घेऊन जायच्या असतील तर फुटतील की काय याची आपल्याला भीती असते, त्यामुळे आपण कापडी पिशवीमध्ये किंवा पॉलिथिनमध्ये अशा प्रकारे बांधून घेऊन जातो, पण यामुळे कसं लीक होण्याची भीती असते आणि एकमेकाला लागून या वस्तू फुटण्याची देखील भीती असते. आता असं नाही की दोनच बरण्या, एक जरी बरणी घेतली आणि दुसरी एखादी वस्तू जरी असेल तर ते देखील एकमेकाला लागून फुटू शकते. तर त्यामुळे वेगळं असं काही तुम्हाला खरेदी करण्यापेक्षा किंवा ऑर्गनायझर घेण्यापेक्षा कॅरी बॅगला अशा प्रकारे वापरा की तुम्हाला वेगळं असं काही घ्यायची गरजच पडणार नाही. बघू शकता, एक बरणी ठेवल्यानंतर मी या पॉलिथिनला अशा प्रकारे पीळ दिलेला आहे. पीळ देऊन आपल्याला हा भाग समोर करायचा आहे. त्यानंतर काय आतमध्ये गाठ झाल्यासारखं तयार होतं, थोडा स्पेस तयार होतो, जेणेकरून जरी एकमेकाला बरण्या लागल्या तरी एकमेकाला टच होत नाही. त्यासोबतच एवढ्या छान यामध्ये फिट बसतात की अजिबात लीक होत नाहीत. बघू शकता, इकडे तिकडे अजिबात या बरण्या हलणार नाहीत. अगदी आपण घर बसल्या एका मिनिटात एक ऑर्गनायझर तयार केलेला आहे. आता बिनधास्त तुम्ही प्रवासामध्ये बॅगमध्ये अशा प्रकारे बरण्या घेऊन जाऊ शकता. ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतरची टीप आहे, आता बघा उन्हाळ्यामध्ये आपण भरपूर वाळवणीचे पदार्थ करतो, शेवया म्हणा किंवा कुरवडी पापुडी, पण बऱ्याच वेळा काय होतं, एवढ्या मेहनतीनं बनवलेल्या या गोष्टी खराब होतात, कारण की खास करून तर पावसाळ्यामध्ये ऊन पडत नाही, घरामध्ये थोडंसं ओलसर वातावरण होतं, त्यामुळे या गोष्टी खराब व्हायला लागतात आणि एवढ्या मेहनतीने तयार केलेल्या, पैसे खर्च करून केलेल्या वस्तू अजिबात खराब होऊ नये, वर्षभर टिकून राहाव्या यासाठी आपल्याला इथे वापरायचा आहे पेपर. तुमच्याकडे न्यूजपेपर असेल, कोणताही स्वच्छ पेपर तुम्ही इथे वापरू शकता. आणि जे मोठे मोठ्या बरण्या असतात किंवा मोठे मोठे डब्बे, डब्याचं झाकण लावण्या अगोदर आपल्याला पेपर लावायचा आहे. यामुळे आपला जो नॉर्मल डब्बा असतो तो एअरटाईट डब्बा होतो, यामध्ये हवा अजिबात जात नाही जेणेकरून या सर्व गोष्टी अगदी भरपूर दिवस टिकून राहतात. आता बरेच जण काय यामध्ये वापरतात पॉलिथीन. आपण जिथे पेपर ठेवलेला आहे तिथे बरेच जण पॉलिथीन कॅरी बॅग वापरतात, पण अजिबात ते वापरायचं नाही. रद्दी पेपर घ्या, स्वच्छ असावा फक्त पेपर, तो लावा. पेपरशिवाय तुम्ही जर इथं काही लावलं तर ते खराब होऊ शकतं, त्यामुळे पेपर लावा जेणेकरून ओलसरपणा पूर्णपणे पेपर शोषून घेतो. वाटलंच तर 2-3 महिन्यानंतर हे पेपर तुम्ही चेंज करू शकता. यानंतरची आपली टीप आहे, आपण जर भरली वांगी करायची म्हणलं किंवा ढोबळी मिरची किंवा अशा प्रकारच्या मिरच्या, तर त्यांना आपण काय करतो, आधी तेलामध्ये अशा प्रकारे फ्राय करतो. पण बरेच जण काय करतात, तेलामध्ये फ्राय न करता याला लगेचच थोडा मसाला टाकतात, यामध्ये काही पाणी टाकायचं असेल तर ते टाकतात. वेगवेगळ्या पद्धती असू शकतात, पण त्यामुळे काय होतं, एकतर या गोष्टी शिजायला वेळ लागतो, त्यासोबतच याची टेस्ट थोडी बदलते. त्यामुळे सुरुवातीला पाणी कधीच टाकायचं नाही. थोडंसं तेल टाकून या पदार्थाला आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे वाफवून घ्यायचं आहे. तेलामध्ये छान शालो फ्राय करायचा आहे, जेणेकरून काय होतं, हे मऊ होतं, शिजल्या जातं अर्धवटपेक्षा जास्त. त्यानंतर यामध्ये जर तुम्ही अगोदरच मसाला टाकला तर असं हे याला जर तुम्ही झाकून ठेवलं तर तो मसाला खाली चिटकायला लागतो, त्यासोबतच करपायला लागतो, त्यामुळे भाजीची चव बदलते. त्यामुळे आजपासून ही ट्रिक वापरा, जेणेकरून लवकरात लवकर तुमची भाजी तयार होईल आणि चवीला दुप्पट चांगली लागेल. यानंतरची आपली टीप आहे कांदा कट करण्यासाठी. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा, दररोजच्या रेसिपीजमध्ये आपल्याला कांदा लागतो आणि आपण जेव्हा जेव्हा कांदा कट करतो डोळ्याला पाणी येतं, पण आजपासून तुमचा कांदा कट करण्यासाठी अजिबात जास्त वेळ जाणार नाही, त्यासोबतच डोळ्याला पाणी देखील येणार नाही. अशा दोन ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी मी कांद्याचा पाचोळा असा काढून घेतलेला आहे. आता बऱ्याच अशा भाज्या असतात, बिर्याणी असते ज्यामध्ये खूप बारीक कांदा लागतो, पण आपल्याला काही प्रॅक्टिस नसते, त्यामुळे एवढा बारीक कांदा कट करायचं म्हणलं तर एकतर वेळ जातो किंवा तेवढा बारीक कांदा होत नाही. तर त्यासाठी कितीही बारीक कांदा कट करायचा असेल तर ही ट्रिक वापरा, जेणेकरून कमी वेळेत तुमचं हे काम होईल. आणि हो, कांदा कट करताना डोळ्याला पाणी येऊ नये यासाठी अर्धा कांदा कट करून पाण्यामध्ये असा ठेवायचा काही सेकंदासाठीच, यामुळे आपल्या डोळ्याला पाणी आणणारं जे कांद्यामध्ये द्रव असतं ते पूर्णपणे निघून जातं, यामुळे अजिबात आपल्या डोळ्यांना पाणी येत नाही. त्यानंतर बघा, आता कांदा कट करण्यासाठी आपण चाकू न वापरता इथे वापरणार आहोत पिलर, जे की आपण बटाट्यावरची साल काढण्यासाठी वापरतो. आता इथे बघा, हे पिलर जे आहे ते आपल्याला अर्धा कांदा कट करून असं वापरायचं आहे आणि याचा रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. बघू शकता, हाताने कितीही म्हणलं तरी एवढा पातळ कांदा, बारीक कांदा कट करणं शक्य होत नाही, पण चाकू न वापरता पिलरच्या मदतीने आपल्याला हे काम सहज शक्य होतं. बघू शकता किती जास्त बारीक असा पातळ कांदा कट होत आहे. आणि इथे मी तुम्हाला हळूहळू हे करून दाखवत आहे, कारण की पूर्ण स्टेप तुमच्या लक्षात याव्या. अगदी कांद्याचा शेवटचा भागही आपण या पद्धतीने सहज कट करू शकतो. आणि इथे आपल्याला हे काम करण्यासाठी अगदी जास्त नाही, तुम्ही जर रेग्युलर प्रमाणे बघितलं तर त्यापेक्षा अर्ध्यापेक्षाही कमी वेळ तुम्हाला यासाठी लागेल. तर आता बघा फास्ट देखील मी तुम्हाला हे करून दाखवते. आणि यामध्ये कसं आपण पाण्यामध्ये कांदा ठेवलेला आहे त्यामुळे डोळ्याला देखील पाणी येत नाही. खास करून तर बिर्याणीमध्ये किंवा अशा काही रेसिपीजमध्ये तुम्हाला हा कांदा कट केलेला खूप काम येईल. त्यासोबत बऱ्याच वेळा असं होतं आपल्याला कांद्याची प्युरी बनवायची असते आणि लाईट गेलेली असते, मिक्सर नसतं, तर अशा वेळेस तुम्ही जर एवढा बारीक कांदा केला आणि त्याला जर छान शालो फ्राय केलं तर खूप छान तो व्यवस्थित असा आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरता येतो. बघू शकता एवढा बारीक कांदा तर मला तर शक्य नव्हताच, कारण की प्रॅक्टिसशिवाय हे पॉसिबल नाही. आणि आपण जर असंच प्रॅक्टिसशिवाय याला करायला गेलं तर अगदी आपला हाताला लागण्याची चाकू देखील भीती असते. तर बघू शकता पिलरमुळे ह्या कामाला किती जास्त जो वेळ लागणार होता तो वाचलेला आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. इथे मी तुम्हाला कांद्याचा अगदी शेवटचा भाग देखील कट करून दाखवणार आहे. त्याचसोबत अगदी आपण ज्या एक दोन कांद्यासाठी 10 मिनिट लावणार होतो ते काम 5 मिनिटातच आपलं पूर्ण झालेलं आहे. या पद्धतीने मी भरपूर असा कांदा कट केलेला आहे बिर्याणीसाठी. आणि तुमच्याकडे जर पिलर नसेल तर तुम्ही याऐवजी ज्या बटाट्याच्या खिसणी असतात ज्यामध्ये 3-4 वेगवेगळ्या आकाराच्या ब्लेड असतात तर त्यामधील जी बटाट्याची ब्लेड असते, बटाट्याची चिप्स बनवण्याची जी ब्लेड असते त्या ब्लेडवरती कांदा आडवा ठेवून देखील ही प्रोसेस करू शकता. त्यामुळे देखील कांदा खूप छान अशा प्रकारे बारीक होतो, पण ती हाताला लागण्याची भीती असते, त्यामुळे मी नेहमी पिलर वापरते, जी की अगदी 10-15 रुपयालाही मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळेल आणि तसंही प्रत्येकाच्या घरी असतंच. तर आता बघू शकता या प्रोसेसने मी किती छान बारीक कांदा अशा प्रकारे कट केलेला आहे. यामध्ये कांद्याचे अजिबात तुकडे होत नाहीत, कांदा वाया जात नाही आणि डोळ्याला पाणी येत नाही. या पद्धतीमुळे कांदा अगदी एक समान एकसारखा कट होतो, बघू शकता. आणि हो, तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा मित्रपरिवारासोबत आणि त्याचसोबत चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.